साहेब अध्यक्ष अध्यक्ष महोदय महोदय मंत्री महोदयांच्या बोलण्यासाठी कोणी हात पकडू शकत नाही इथे त्याच्यात वादच नाही पण अध्यक्ष महोदय मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे सा की अध्यक्ष महोदय ज्या अर्थी एम सॅकच्या माध्यमातून का असत नाही अध्यक्ष महोदय तुम्ही एक लक्षात घ्या की सत्याहत्तर का होत नाही आपल्या कायद्यामध्ये सुद्धा कसं का आहे की एक बेगुना को शिक्षा नाही होणी चाहिए तसा सत्याहत्तर लोकांना जर एम आर सॅकनी तपासलं नसतं तर कदाचित त्यांना आपण त्या ठिकाणी न्याय मिळूच देऊ शक शकलो नसतो याचा अर्थ अध्यक्ष मोदे देर इज समथिंग काय फ्लॉ इन द सिस्टम आपल्याला जसं म्हणता येईल की ही जी काही सिस्टम आहे यामध्ये नक्कीच फ्लॉज आहेत आणि शेतकऱ्यावर अन्याय होतो अध्यक्ष मोदे आता आपण जसं मंत्री मोदयांनी सांगितलं एकशे अठ्ठ्याण्णव टक्के एवढा परतावा दिला अध्यक्ष मोदे या वर्षीची माहिती मागच्या वर्षीची जे काय आता वाटप केली आहे आठ हजार काही कोटी एवढे अध्यक्ष प्रीमियम भरला पस्तीसशे कोटी परतावा दिला म्हणजे चार हजार पाचशे कोटी अध्यक्ष त्याच्यात नफा आहे पण नफा वीस टक्क्यापर्यंत सीमित ठेवायचा त्यामुळे तो वीस टक्के पर्यंत सोळाशे कोटी रुपये तरी नफा राहणार आहे अध्यक्ष मोदी त्यामुळे परतावा दिला एखाद्या वर्षी हे काही फार मोठं काम केलंय अशातला भाग नसतो अध्यक्ष मोदय माझे पॉइंटेड अध्यक्षमध्ये चार प्रश्न आहेत धनुभव जरा लिहून घ्या पहिला अध्यक्ष मोदय विमा कंपनी जसं एक तारीख असते अध्यक्ष महोदय की त्या तारखेच्या आतच त्या ठिकाणी विमा भरा अध्यक्ष महोदय तसच ज्या वेळेस अध्यक्ष महोदय परतावा द्यायचा असतो त्याची पण तारीख असते अध्यक्ष महोदय पंधरा सप्टेंबरला विमा कॅल्क्युलेशन करण्यासाठीची मध्ये तारीख असते पंधरा सप्टेंबर आंब्याबार आणि त्यामुळे खूप झालं तर कॅल्क्युलेशन करून तीस सप्टेंबर पर्यंत सगळा डेटा असतो अध्यक्ष महोदय पण तरी सुद्धा परताव्याच्या रकमा पाच पाच सहा सहा महिने दिल्या जात नाहीत अध्यक्ष महोदय शेतकऱ्याच्या पैशाला काही व्याज नाही का शेतकऱ्याला पैशाला काही मोल नाही का, का त्याला वेळेवर पैसे मिळू नाहीत का ते मिळाले पाहिजे आणि त्यामुळं पाच सहा महिने लेट दिलं जातं अध्यक्ष त्या त्यासंबंधी काय केलं जाणार ती माझी पहिला प्रश्न अध्यक्ष महोदय दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय असा आहे की फळबाग विम्याच्या हद्दीपर्यंत अध्यक्ष महोदय मंडळ जो महसूल मंडळ आहे त्या महसूल मंडळाला अध्यक्ष महोदय एक ऑटोमॅटिक क्लायमेट सेंटर असतं अध्यक्ष त्या ठिकाणी तर ऑटोमॅटिक वेदर स्टेशन असतं अध्यक्ष मोदय या ठिकाणी आपण पाहतो पाऊस अध्यक्ष मोदय या विधान भवनावर पडतो आणि तिकडे जर बघितलं तर आपण कुठे कफ परेडला पडत नाही तुमचाच मतदारसंघ आहे अध्यक्ष मोदय इतक्या जवळजवळ अध्यक्ष पावसाचा फरक असतो आणि हे जे काही अध्यक्ष मोदय वेगवेगळे त्या ठिकाणी रायडर्स असतात यांचे तर अध्यक्ष मोदय यामध्ये पावसाचे जे प्रमाण असतं मापक ते मंडळावर असतं पंधरा गावं वीस गावं मिळून अध्यक्ष मध्ये एक मंडळ असतं या गावात पाऊस पडतो त्या गावात पाऊस पडत नाही असा फरक असताना माझं असं म्हणणं आहे की एवढे करोडो रुपये आपण अध्यक्ष मध्ये विम्याचे शेतकरी भरतात तर अध्यक्षमध्ये त्या ठिकाणी गाव निहाय त्या ठिकाणी अध्यक्षमध्ये मापक बसवणार का हा दुसरा प्रश्न अध्यक्षमध्ये तिसरा प्रश्न अध्यक्ष महोदय खरीफ रबीच्या संदर्भात फळबागायचा नाही परंतु आपण एक्सपर्ट आहात आपण समजून घेऊ शकाल त्यामुळे मला एवढंच सांगायचं की उंबरठा उत्पन्न अध्यक्ष महोदय उंबरठा उत्पन्न मागचे जे सात वर्ष असतात ते त्याचं ॲव्हरेज काढलं जातं आणि त्याच्या मध्ये अध्यक्ष महोदय सरासरीच्या सत्तर टक्के जर असेल आणि त्याच्या खाली गेलं तरच विमा मिळतो तर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी खूप कमी जास्त हे असतात ॲव्हरेज त्यामुळे बरंच कमी निघतं आणि बऱ्याचदा अध्यक्षमध्ये विमा मिळत नाही त्यामुळं हे सत्तर टक्क्याच जो काही अट आहे ती रद्द करून सरासरी इतकं सरासरीच्या खाली गेलं सात वर्षाच्या की खाली त्या ठिकाणी मध्ये उंबरटा उत्पन्नाच्या दिलं पाहिजे अशी अपेक्षा आहे त्यामुळे हा त्या तिसरा प्रश्न आहे की त्याच्या सरासरीच्या खाली करावं आणि क्लेमच्या बाबतीत अध्यक्ष मोदय बहात्तर तास बहात्तर तासात शेतकऱ्यांनी क्लेम दाखल करावा मग काय तर टोल फ्रीवर वर फोन करा पोर्टलला करा नाही तर सीएससी ला करा अध्यक्ष महोदय आज इंटरनेट ग्रामीण भागात चालत नाही फोन सेवा नसते कधी कधी लाईट नसतो चार्जिंग झालेलं नसतं अनेक गोष्टी आहेत तर या बहात्तर तासाची सुद्धा वाढ अध्यक्षमध्ये केली पाहिजे रास्त लोकांना त्यापासून वंचित ठेवू नये तर दृष्टिकोनातून सुद्धा अध्यक्षमध्ये मध्ये वाढ करून शेतकऱ्यांना न्याय देणार का असे चार धोरणात्मक प्रश्न अध्यक्षमध्ये मी विचारलेले